पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञाने. तुम्हाला यायचं असन तर या, याल तरी या रे लागे. कसं या आपण लागे या. लागे लागे शब्दाचा अर्थ आहे संबंध जोडून या. कारण देवाकडे जायचं असेल तर कुठला तरी संबंध पाहिजे आणि संबंधाशिवाय प्रेम निर्माण होत नाही. कळलं का? कुठला ना कुठला संबंध पाहिजे जोडलेला. तुकाराम महाराज म्हणतात याल तरी या रे, पण कसं या? लागे या. लागे लागे म्हणजे खेटून नाही, लागे म्हणजे संबंध जोडून या. कुठला तरी देवाशी आपला संबंध पाहिजे. काय संबंध आहे आपला सांगा बरं. तुम्हाला देव काय वाटतोय आपला? कोण वाटतंय देव तुमचा? कधी जोडला का आपण देवाबरोबर संबंध? कधीतरी प्रयत्न केला का नाही संबंध जोडण्याचा? देवाबरोबर चार पाच प्रकारचे संबंध जोडता येते. मित्र बनवता येते त्याला, आपला मुलगा बनवता येते त्याला, आपला आई वडील बनवता येते त्याला, किंवा आपण त्याचे आई वडील होऊ शकतो. त्याच्याबरोबर अनेक प्रकारचे संबंध जोडता येतात आणि संबंध जोडून देवाच्या मागे जायला पाहिजे. आपण संबंध जोडीतच नाही, फक्त चालू करतो परमार्थ. एकतर आपण त्याचे दास बनलं पाहिजे. हा, दासही धड बनत नाहीत, काहीतरी बनलं पाहिजे देवाचं. तुकाराम महाराज जसं म्हणतात बघा, सगळ्या संतांनी देवाबरोबर संबंध जोडलाय. तुकाराम महाराजांनी जोडला काय? कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. देवाला तुम्ही चुलता, माय बाप सगळं म्हणा. एकनाथ महाराजांनी देवाबरोबर संबंध जोडला काय? माय जगन्नाथ, बाप जगन्नाथ. सगळ्यांनी संबंध जोडले. ज्ञानेश्वर महाराजांनी जोडला, नामदेव महाराजांनी, सगळ्या साधू संतांनी देवाबरोबर संबंध जोडला. तसा तुम्ही आम्ही सुद्धा देवाबरोबर एक संबंध जोडला पाहिजे. देव माझा मुलगा आहे हे तरी जोडा, देव माझ्या आई वडील हे तरी समजा, नाही तर मी तरी त्या देवाचे आई वडील म्हणून त्याच्यावर प्रेम करा. अर्जुनाने संबंध जोडला, सखेती मत्वा प्रसभम यदुक्तम, हे कृष्ण हे यादव हे सखेती. सखा म्हणजे मैत्रीचा संबंध जोडला अर्जुनाने. घरात झोपून काय करायचे? मला मंदिरात गेलं पाहिजे. दिखावा नाही, दिखाव्यासाठी नाही, स्वइच्छेने आलं पाहिजे. आणि मनापासून जर नसन तर त्याचा काही उपयोग बी होत नाही. हो, परमार्थात बघा, तुम्हाला उदाहरण सांगतो. एक राजा होता आणि राजाचे ते एक सनई वाजवायला एक माणूस होता, सनई वादक. मग राजाने सांगितलं, तू सनई वाजवतो ना, तर मग ठीक आहे, तुला ही 20 एकर जमीन तुला दान बक्षीस, तू माझं फक्त रोज सनई वाजवायची.
तो म्हातारा होत चालला आणि त्याचं लहान पोरग होतं, ते काही सनई वाजवायचंच नाही. ते पोरग लहानाचं मोठं झालं, 18-20 वर्षाचं झालं, पण सनई काही वाजवीतच नव्हतं. बापाला वाटलं आज उद्या जर हे पोरग सनई नाही वाजली, शिकलं वाजवायची, तर उद्या ही आपली जहागिरी निघून जाईल, राजा परत घेईल, कारण आपण वाजवीतच नाही ना आपलं पोरग. म्हणून एके दिवशी पोराच्या बापाने विचार केला, पोराला हळूच गोड बोलून घरात घेतलं. घरात घेतल्यावर कडी लावली आतून, पोराला खाली पाडलं. ते खाली पाडून त्याच्या छातीवर पाय दिला, सनई त्याच्या तोंडात कोंबली. झालं का काम वाजवायचं? पोरग म्हणलं, बाबा झालं का तुमचं काम? मग कडी लावायची, मला खाली पाडायचं, माझ्या तोंडात सनई कोंबायची, हे तुमच्या हातात होतं, पण हिला फुकायचं कोणाच्या हातात? हा? बापाला वाटलं पाहिजे सनई वाजवाव का पोराला वाटलं पाहिजे सनई वाजवाव? हे बापाला वाटाव का पोराला वाटाव? हा, पोराला वाटलं पाहिजे. सगळं जरी केलं पण त्या पोराने जर त्याच्यात हवाच फुकली नाही तर सनई वाजणार नाही. तसं आपल्याला कीर्तनाला यावं आपल्याला वाटलं पाहिजे का आपल्या पायाला वाटलं पाहिजे? आपल्या मनाला वाटलं पाहिजे. तसं भगवंत सांगतात, तुम्हाला यायचं असेल तर मनापासून तुम्ही या, याल तरी या रे लागे, अवघे माझ्या मागे मागे. अवघे म्हणजे सगळ्या, सगळ्याला अधिकार आहे परमार्थाचा. याती भलत्या नारी नर, करावा विचार नलगे चिंता कोणाशी. स्त्री पुरुष आबाल वृद्ध सर्वांना परमार्थाचा अधिकार आहे, सर्वजण या. गोपाळाला तसं सांगितलं भगवंताने, याल तरी यारे लागे अवघे. अवघे म्हणजे सगळे.
विठ्ठला विठ्ठला.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञाने.